डॉक्टर प्रशंसा राऊत-दळवी एक मनमिळावू, प्रेमळ, कर्तव्यदक्ष, कणखर व्यक्तिमत्व. लहानपणापासूनच डॉक्टर प्रशंसा यांच्या वडिलांनी उद्योजक श्री संतोष राऊत यांनी पगला कहीं का या आवडत्या चित्रपटातील मुख्य भूमिकेतील डॉक्टर शालूप्रमाणे आपल्या मुलीस डॉक्टरच बनवण्याचे स्वप्न उराशी बाळगले. डॉक्टर प्रशंसाची आई श्रीमती समृद्धी राऊत यांनी त्यासाठी मुलीची पूर्णपणे तयारी करून घेतली. शालेय व महाविद्यालयीन जीवनात अत्यंत मेहनती असणाऱ्या डॉक्टर प्रशंसा यांनी आपल्या प्रगतीचा आलेख उंचावला. बारावीत भरघोस गुण मिळवल्यानंतर त्यांनी ठरल्याप्रमाणे एम बी बी एसला प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्समध्ये प्रवेश घेतला. तिथेही त्यांनी आपल्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवली. प्रवरा इन्स्टिट्यूटमधूनच डी जी ओमध्ये त्या प्रथम आल्या. केरळमध्ये लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्यांनी डी एन बी हे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. तिथे त्या केरळ राज्याची राज्यभाषा मल्याळमही शिकल्या. पेशंटसोबत त्यांच्या भाषेतच बोलण्याची ही त्यांची धडपड. त्यांनी त्यानंतर वंध्यत्व म्हणजे इनफर्टिलिटीमधून पोस्ट ग्रॅज्युएशन किल जर्मनीतून केले. आज त्यांचे गोरेगाव येथे स्वतःचे क्लिनिक आहे. तसेच नानावटी हॉस्पिटलसारख्या अनेक ठिकाणी त्यांनी आपली सेवा बजावली आहे. प्रेमळ स्वभाव आणि पेशंट हाताळण्याची हातोटी यामुळे त्यांनी कमी वयात प्रचंड यश मिळवले आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचा भाऊ डॉक्टर साईज्योत राऊत यांनी स्पाईन सर्जन म्हणून नावलौकिक मिळवला आहे. डॉक्टर प्रशंसा यांचे पती श्री सनी दळवी व मुलगा स्तव्य यांच्या समवेत आपले जीवन त्या आनंदाने व्यतीत करीत आहेत. डॉक्टर प्रशंसा, आपणास पुढील वाटचालीसाठी Sarvad foundation तर्फे खूप खूप शुभेच्छा.